नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक पाच डिसेंबर, पाहूया टॉप फाईव्ह घडामोडी. महायुती सरकारच्या शपथविधीला अवघे काही तास उरले असताना एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार की नाही यावरून निर्माण झालेला सस्पेन्स अखेर संपलाय. देवेंद्र फडणवीस यांच्या मनधरणीला अखेर यश आलं असून एकनाथ शिंदे हे शपथविधी सोहळ्यात उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायला तयार झाले. त्यामुळे आजच्या शपथविधी सोहळ्यात देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे ही त्रिमूर्ती शपथ ग्रहण करणार आहेत. देवेंद्र फडणवीस हे आज मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत मुंबईच्या आझाद मैदानावर आज सायंकाळी साडेपाच वाजता हा शपथविधी सोहळा संपन्न होईल. तर आज फक्त मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शपथ घेणार असून बाकीचे मंत्री हे अधिवेशनाआधी शपथ घेतील अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रतोद अनिल पाटील यांनी दिली आहे. राज्यात मागील तीन दिवसांपासून ढगाळ व दमट हवामान असून थंडी गायब झाली आहे. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांना दक्षिणेकडून येणाऱ्या दमट वारे थांबवत असून अरबी समुद्रात चक्राकार वाऱ्याचा वेग वाढलाय. परिणामी भारतीय हवामान विभागाने राज्यातील नऊ जिल्ह्यांना जोरदार पावसाचा येलो अलर्ट देखील जाहीर केलाय. तर आज पावसाचा जोर काहीसा वाढणार असून कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जाहीर केलाय. एकनाथ शिंदे यांना सन्मान मिळाला पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि मी ती देवेंद्र फडणवीस यांच्या समोर मांडली आहे. त्यानंतर फडणवीस यांनी मला सांगितलंय की एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री होतील, महायुतीत त्यांना सन्मान दिला जाईल आणि जर ते उपमुख्यमंत्री होत नसतील तर त्यांना महायुतीचं अध्यक्षपद द्यावं असं मी त्यांना सुचवलंय. त्याचबरोबर नव्या सरकारमध्ये आरपीआयसाठी एक मंत्रिपद मिळावं अशी देखील मागणी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केली आहे. देवेंद्र फडणवीस हे तिसऱ्यांदा महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. मुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याआधी आपलं विजन काय असेल, विरोधकांकडून टोकाची टीका झाली यावर भूमिका काय असेल, राज्याला आर्थिक शिस्त कशी लावणार या सगळ्या मुद्द्यांवर त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. ते म्हणाले, मी बदल्याचं राजकारण करणार नाहीये, मी त्यांना माफ केलंय, हाच त्यांचा बदला. आपल्या राजकीय सोयीसाठी काही नेत्यांनी माझी खलनायिकी ही प्रतिमा रंगवण्याचा प्रयत्न केलाय, पण जनतेनं महायुतीवर, भाजप आणि माझ्यावर विश्वास टाकून त्यांना परस्पर सडेतोड उत्तर दिलंय, असं वक्तव्य एका वर्तमानपत्राला दिलेल्या मुलाखतीत देवेंद्र फडणवीस यांनी केलंय.